विदर्भामधल्या चार जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस आणि जोरदार गारपीट झालेली आहे. नागपूर, अमरावती, यवतमाळ, वर्धा या चारही जिल्ह्यांमध्ये गारपिटीसह पावसाने हजेरी लावली. अमरावतीच्या धामणगाव, तळेगाव, दशासर या भागामध्ये सुद्धा जोरदार गारपीट झालेली आहे. तर वर्ध्याच्या देवळी तालुक्यामध्ये सुद्धा गारपिटीसह पावसाने हजेरी लागली. नागपूर जिल्ह्यामधल्या काही भागामध्ये सुद्धा अशाच पद्धतीची गारपीट आणि पाऊस बघायला मिळाला. हिंगणा, मौदा, भिवापूर या तालुक्यामध्ये गारपीट आणि अवकाळी पावसाची हजेरी बघायला मिळाली. मात्र या गारपिटीमुळे आता बळीराजा पुन्हा एकदा संकटात आलेला आपल्याला दिसणार आहे, कारण हरभरा, गहू, तूर, संत्रा या सगळ्या विदर्भामधल्या महत्त्वाच्या पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. तर ही दृश्य आपण बघतोय विदर्भामधल्या चार जिल्ह्यांमध्ये झालेल्या गारपिटीची. या गारपिटीच्या माऱ्यामुळे पुन्हा एकदा पिकं माना टाकताना बघायला मिळत आहेत आणि त्यामुळे पुन्हा एकदा बळीराजावरती संकट ओढावलेलं आहे.